शेतकऱ्यांसाठी अतिशय संवेदनशील अशा प्रकारचे वर्तन करणारे राज्याचे कृषीमंत्री Dhananjay Munde यांचा नेहमीच वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये आणि शेतकऱ्यांच्या सुखदुःखात अडीअडचणीत धावून जाण्याचा स्वभाव सर्वांनाच परिचित झाला आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या बाबतीत काळजी वाहणारा, खराखरा उत्तरदायित्व घेणारा कृषीमंत्रीच या निमित्ताने लाभला आहे. असेच उदाहरण आज बघायला मिळाले. शेतात हळद लावण्यापूर्वी कोळपे वापरून सरी काढण्यासाठी आपल्याकडे बैलजोडी नाही म्हणून भावाला व आपल्या मुलाला कोळप्याला जुंपणाऱ्या हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बालाजी पुंडगे यांना आज त्यांच्या बांधावर कृषीमंत्री Dhananjay Munde यांनी बैलजोडी भेट पाठवली आहे. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्याच्या शिरळे गावातील बालाजी पुंडगे या शेतकऱ्याला दोन एकर शेती आहे, पण दोन एकर शेतीसाठी बैलजोडी घेणे परवडत नाही आणि ऐन वेळेला कोणी बैल देत नाही म्हणून पावसाच्या भीतीने हळद लावण्यापूर्वी घाई गडबडीत सरी काढण्यासाठी शेतकऱ्याने स्वतःच्या भावाला व मुलाला चक्क कोळप्याला जुंपले होते. ही घटना दोन दिवसापूर्वी घडली होती व या शेतकऱ्याला मदत करण्याच्या संदर्भात एका वृत्तवाहिनीने बातमी प्रकाशित केली होती. या बातमीची दखल घेत तातडीने कृषीमंत्री Dhananjay Munde यांनी कृषी विभागाचे अधिकारी व हिंगोली जिल्ह्यातील आपले सहकारी यांच्या मदतीने या शेतकऱ्याच्या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेतली. त्यानंतर Dhananjay Munde यांनी आज त्यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हिंगोली जिल्ह्याचे अध्यक्ष बी डी बांगर हे थेट बैलजोडी घेऊन बालाजी पुंडगे यांच्या शेतात पोहोचले. पुंडगे या परिवाराच्या आनंदाला यावेळी सीमा उरली नव्हती. दरम्यान Dhananjay Munde यांनी बालाजी पुंडगे यांच्याशी दूरध्वनीवरून संवादही साधला. यावेळी Dhananjay Munde यांनी आपण बैलजोडी पाठवत असून शेतातील कामासाठी आपण कृषी विभागाकडे संबंधित योजनेतून ट्रॅक्टरसाठी देखील अर्ज करावा असे बालाजी पुंडगे यांना सांगितले. तर बालाजी पुंडगे यांनी सुद्धा आपल्या शेताबरोबरच इतरांच्या शेतामध्ये सुद्धा काम करून आपण या बैलजोडीचा सांभाळ करू असा शब्द Dhananjay Munde यांना दिला. यावेळी बी डी बांगर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कृषी विभागाचे अधिकारी हे शिरळे गावात उपस्थित होते.
वसमत तालुक्यातील जिल्हा हिंगोली येथील बालाजी पुंडगे या शेतकऱ्यांनी आपल्या मुलाला या ठिकाणी पेरणीसाठी जुपलं, कारण बैलजोडी त्याच्याकडे नव्हती. ही अतिशय दुर्दैवी बाब ज्यावेळेस माझ्या लक्षात आली त्यावेळेस कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ मी आज त्यांच्याकडे भेटायला पाठवलं आणि त्यांचा ट्रॅक्टर किंवा इतर योजनेमधून एक ट्रॅक्टर देण्याच्या संबंधात सुद्धा कृषी विभाग तातडीनं कारवाई करत आहे. पण एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून आणि स्वतः शेतकरी म्हणून दोन एकर शेती असणाऱ्या एक शेतकऱ्याला मी ज्यावेळेस फोनवरती विचारलं की खरंच दोन एकरामध्ये आपल्याला ही बैलजोडी परवडेल का, तर सांगायला आज या ठिकाणी एकीकडं अशी घटना घडल्यानंतर माझ्यासारखा एक शेतकरी व्यथितही होतो आणि एकीकडं त्या शेतकऱ्याचा आत्मविश्वास पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की ती बैलजोडी त्याच्या दोन एकरात जरी त्याला सांभाळता येत नसली तरी दुसऱ्याच्या शेतात जाऊन काम करून त्याला त्या बैलजोडीला सांभाळण्याची जबाबदारी आणि आत्मविश्वास त्या शेतकऱ्याने दाखवला. खरं तर निसर्गाने जर साथ दिली आणि शासन खऱ्या अर्थानं, कृषी विभाग खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीमागे उभा राहिला तर या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या दावणीला बैलं असतील, गायी असतील, म्हशी असतील, पण खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या दावणीला सुख सुद्धा असेल आणि ते सुख आणायचं काम आता हे महायुतीचं सरकार करत आहे.